पहा, आता भोलेनाथ आणि यांचं युद्ध चालू होणार आहे. पण अगोदर काय होतं, तर अगोदर जो जालंधर असतो तो जालंधर अगोदर आपल्या सैन्याला पाठवतो आणि आता भोलेनाथ सैन्यासोबत युद्ध करतात. भयंकर असं युद्ध आता चालू होणार आहे. एका मागून एक सैन्य येतं, बलाढ्य असं सैन्य असणार युद्ध चालू होतं.
जाऊ द्या मागे, जाऊ द्या, जाऊ द्या मागे, मागे जाऊ द्या, जाऊ द्या मागे, जाऊ द्या. बस बस.
भगवान भोलेनाथ जालंधराचे जे सैन्य आहे त्यांच्यासोबत युद्ध करतात. एक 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 करून सर्व सैन्यांचा वध करतात. कले कडेनं कले कडेनं भगवान भोलेनाथ युद्ध करतात. उमापती महादेव की जय. सर्व जे सैन्य असतं सैन्याचा वध भगवान भोलेनाथ करतात. आणि आता राहिला जालंधर. हा जो जालंधर आहे, आता जालंधर युद्ध करण्यासाठी पुढे जातो. आज जालंधर सोबत भगवान भोलेनाथ युद्ध करतात. आता भयंकर असं युद्ध यांचं चालू होणार आहे. जालंधर तावा तावामध्ये युद्ध करायला. टाळी वाजवा, टाळी वाजवा. भगवान भोलेनाथाचं जालंधराचं भयंकर असं युद्ध चालू आहे. युद्ध करतात. आणि आता भोलेनाथ इकडे ना भगवान श्री विष्णू वृंदीचं पातिव्रत्य भंग करण्याकरिता जालंधराचं रूप धारण करतात. आणि जालंधराचं रूप धारण करून भगवान श्री विष्णू वृंदेच्या महाली जातात आणि वृंदेचं पातिव्रत्य भंग करतात. जसं वृंदेचं पातिव्रत्य भंग होतं, त्याचबरोबर भगवान भोलेनाथ एका प्रहारामध्ये जालंधराचा वध करतात. बोलिये उमापती महादेव की जय. टाळ्या वाजवा अजून जरा.
असो, पहा, उद्या 12 ते 3 या वेळेमध्ये कथा होईल. उद्या लवकर कथेला यायचं आहे सर्वांनी. आता आरतीसाठी उठून उभे राहा.
श्रीवाड व विनायकराव श्रीवाड यांना विनंती करतो की आपण आरतीसाठी समोर यावं. श्रीवाड.